शासकीय माध्यमिक आश्रमशाळा काकडदा, पी एम श्री स्कूल काकडदा या ठिकाणी पहिली ते नववी या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहल किंवा क्षेत्रभेट म्हणून काकडदा गावातील जे प्रगत व्यावसायिक आहे श्री भरतदादा वळवी यांच्याकडे जे मशरूमचा प्लांट आहे तो प्लांट बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्यांनी त्यांच्या या क्षेत्रामध्ये मशरूमची शेती आणि मासे मच्छीमार व्यवसाय त्यांनी केलेला आहे. प्रत्यक्ष त्यांना भेटून आपण जाणून घेऊया की त्यांनी हे जे एवढा सारा प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे त्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने तयार केलेला आहे. मी श्री भरतदादांना विनंती करेल की त्यांनी त्यांच्या या प्लॅनबद्दल थोडीशी माहिती द्यावी. भरतदादा.
अ, माझे नाव भगतसिंग गोटे वळवी, मी राहणार काकडदा. मी मशरूम शेती करतो आणि मच्छीपालन पण करतो. आम्ही मशरूम शेती करून अ, पहिला हिवाळा असता तेव्हा मशरूम शेती करतो. अ, कमीत कमी एका दिवसात दोन तीन किलो विकून अ, महिन्याच्या दहा हजार असं कमवतो. नंतर अ, मार्च महिन्यानंतर आम्ही अ, मच्छीपालन ते विकायला लागून जातं. अ, त्याच्यामध्ये मच्छीमध्ये आम्ही कमीत कमी दोन तीन लाखाचं उत्पन्न घेतलंय. अ, पहिले आम्ही गुजरातला ऊस तोडायला जात होतो. आता ऊस तोडायला पण काही नाही, इथेच आपलं आपलं अ, काम करायचे, इथे भरपूर फायदा होतो. म्हणून मी इथेच काम करतो. आपलं गावातच काम करून इथेच विकून देतो. मासे पण इथेच दोनशे तीनशे रुपये किलो विकून देतो आम्ही. अ, त्याच्यामध्ये आम्ही आम्ही पण शिकलेलं नाही, आम्ही पण असंच आहे, पहिली पण नाही शिकलोय आम्ही, म्हणून आम्ही हे काम करतोय. नमस्कार.